श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड्स, कशा आहात? मजेत. सर्वांना आजचा दिवस आनंददायी आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी म्हणजे स्वामीचरणी प्रार्थना. स्वागत आहे तुमचं परी क्वीन व्हिडिओमध्ये. आजचा जो व्हिडिओ आहे ते देवघरातील कासव पाण्यात ठेवावा की तांदळात, कुठल्या दिशेला ठेवावा, देवघरात कासव ठेवल्याने कोणते कोणते फायदे होतात, या सर्व गोष्टीवर आजचा व्हिडिओ काढलेला आहे. तर तुम्हाला देवघरात कासव का ठेवायचा या सर्व गोष्टीवर आजचा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजेच घंटीचं बटन दाबायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा. तर आज आपण बघूया की देवघरात कासव का ठेवावा आणि ठेवला तर कशामध्ये ठेवावा. घरात कासव लक्ष्मी प्राप्तीसाठी ठेवायचा असतो. घरात जो कासव आपण ठेवलेला असतो तो लक्ष्मीला खेचून आणायचं काम करत असतो, म्हणजेच पैसा खेचून आणायचं काम करत असतो, म्हणून घरात कासव हा ठेवायचा असतो. घरात कासवाची प्रकृती ठेव प्रतिकृती ठेवल्याने समृद्धी येते, तसेच घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. कासव हे दीर्घ आयुष्य आणि स्थिरतेचं प्रतीक मानलं जातं, म्हणजे कासव शंभर ते दीडशे वर्ष जगत असतो. तसेच घरातील लोकांना देखील दीर्घ आयुष्य लाभावे म्हणून देखील कासव घरामध्ये ठेवला जातो. पुराणानुसार समुद्रमंथनाच्या वेळी भगवान विष्णूने कासवाचे रूप घेऊन मंथराचल नावाचा पर्वत स्वतःच्या अंगावर उचलला होता, हे देखील आपल्याला माहीत आहे. मग जिथे विष्णू तिथे लक्ष्मी आपोआप चालत येते, म्हणून आपल्याला कासवा आपल्या देवघरात जर आपल्याला कासव ठेवायचा असेल तर आपल्याला कासव सप्तधातूचा, पंचधातूचा, चांदीचा, पितळेचा किंवा तांब्याचा ठेवायचा आहे. जर आपल्याला दुकानात किंवा व्यवसाय जिथं आहे अशा ठिकाणी ठेवायचा असेल किंवा हॉलमध्ये जर आपल्याला कासव ठेवायचा असेल तर कासव हा क्रिस्टलचा ठेवायचा आहे, जो की काचेसारखा दिसत असतो. ज्या घरात कासव असतो त्या घरातील वातावरण मंगलमय असते, त्याचबरोबर त्या घरातील आरोग्य जे आहे ते सर्वांचं चांगलं राहतं. त्यामुळे आपल्याला जरूर कासव देवघरामध्ये किंवा हॉलमध्ये ठेवायचा आहे. एवढं लक्षात घ्यायचं आहे की कासव ठेवताना हॉल किंवा देवघर सो सोडून इतर ठिकाणी बेडरूममध्ये, किचनमध्ये कासव ठेवायचा नाही. बरं, आता हा कासव ठेवत असताना कुठल्या दिशेला ठेवायचा, सुरुवातीला कासव आणल्यावर काय करायचं? तुमच्याकडं कासव असेल तर ठीक, नसेल तर कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही तांबेचा, पितळेचा किंवा पंचधातूचा, सप्तधातूचा जे शक्य होईल तो कासव घरी घेऊन या. घरी घेऊन आल्यानंतर त्यांना त्या कासवाला आपल्याला काय करायचं आहे, पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर आपल्याला त्या कासवाची स्थापना करायची आहे. आता सर्व सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही देवघरात कासव ठेवत असाल तर तो कासव तुम्हाला कासवाच्या खाली लक्ष्मी यंत्र असतं बघा, बऱ्याच कासवांच्या खाली लक्ष्मी यंत्र लिहिलेलं असतं. लक्ष्मी यंत्र म्हणजे काय, तर तुम्ही जर कासव उलटा केला तर लक्षात येईल की खाली अंक दिलेले असतात. ज्या कास तुम्ही जो कासव आणलाय त्या कासवाच्या खाली जर अंक असतील, तुम्ही आधी कासव असा उलटा करून बघा, त्या कासवाच्या खाली अंक असतील तर असा कासव तुम्हाला प्लेटमध्ये तांब्याच्या किंवा पितळेच्या किंवा स्टीलच्या कुठल्याही प्लेटमध्ये ठेवताना तो तुम्हाला तांदळात ठेवायचा आहे, पाण्यात ठेवायचा नाही. कोणता कासव पाण्यात ठेवायचा नाही, ज्या कासवाच्या खाली म्हणजे कासवाच्या मागे लक्ष्मी यंत्र आहे किंवा जे अंक लिहिलेले आहेत असा कासव तुम्हाला काय करायचा आहे, तांदळामध्ये ठेवायचा आहे. तांदूळ पूर्ण पांढरे घ्यायचे नाहीत, तांदळावर थोडंसं हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि नंतर त्याच्यावर कासवाची प्रतिष्ठापना करून घ्यायची आहे. एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जर तुमच्या कासवाच्या मागच्या बाजूने जर अंक लिहिलेले नसेल म्हणजे लक्ष्मी यंत्र नसेल तर असा कासव तुम्हाला देवघरात ठेवायचा म्हटलं तरी पाण्यात ठेवायचा आहे. प्लेटमध्ये कासव बुडेल एवढं पाणी किंवा त्याचे पाय बुडतील एवढं तरी पाणी तुम्हाला काय करायचं आहे, ठेवायचं आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे कासव ठेवत असताना कासवाचं तोंड कोणत्या दिशेला करायचं, तर तुमच्या देव्हाऱ्यात जर देवघरामध्ये जागा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, कासवाचं तोंड उत्तर दिशेला करायचं आहे. उत्तर दिशेलाच का करायचं आहे, तर धनाची देवता जी कुबेर देवता आहे त्यांची दिशा जी आहे ती उत्तर आहे आणि कासव जे आहे ते लक्ष्मी खेचून आणायचं काम करत असतो, त्यामुळं आपल्याला कासवाचं तोंड देवाऱ्यात जागा असेल तर उत्तर दिशेला करायचं आहे. जर तुमच्या देवाऱ्यामध्ये जागा नसेल तर तुम्ही कासवाचं तोंड पूर्व दिशेला किंवा तुमच्या देवाकडं तोंड करून कासव ठेवला तरी चालेल, पण जागा असेल तर अवश्य तुम्ही कासवाचं तोंड उत्तर दिशेलाच करा. जर तुम्ही हॉलमध्ये कासव ठेवत असाल तर तुम्हाला तो कासव देखील पाण्यात ठेवायचा आहे. क्रिस्टलचंच तुम्हाला भांडं भेटतं आणि कासव देखील क्रिस्टलचाच भेटतो. ते दोन्ही तुम्हाला म्हणजे कुठल्याही दुकानात मिळून जाईल. तर भांड्यात थोडंसं पाणी टाकून तुम्हाला त्याच्यात कासव ठेवायचं आहे. हॉलमधल्या कासवाचं तोंड देखील तुम्हाला उत्तरेला करायचं आहे. जर शक्य नसेल तर तुम्ही पूर्वेला केलं तरी चालेल. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपण कासवाच्या खालचे तांदूळ रोजचे रोज बदलले तर देवपूजा करताना अतिउत्तम, नाही बदलता आले तुम्हाला तर दोन दिवसाला चार दिवसाला तुम्हाला ते तांदूळ बदलायचे आहेत. अगदी घाण होईपर्यंत किंवा त्याला बुरशी येईपर्यंत तांदूळ ठेवायचे नाही. आणि तुमच्याकडे जर बिना लक्ष्मी यंत्राचा कासव असेल तर तो तुम्ही पाण्यात ठेवलेला असेल तर पाणी आपल्याला काय करायचं आहे, रोजचे रोज बदलायचं आहे आणि ते पाणी तुम्ही कुठल्याही तुळशीला सोडून कुठल्याही फुलझाडाला घालू शकता. बऱ्याच वेळेस असं होतं की आपण कासवाची स्थापना केली पण त्याचा काहीच फायदा होत नाही. तर फायदा का होत नाही, तर आपण चुका करत असतो त्यामुळं.
आपल्याला फायदे होत नाहीत आणि घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही. आणखीन एक गोष्ट की जेव्हा तुम्ही का कासवाची स्थापना देवघरामध्ये करता तेव्हा परत परत त्यांची त्या कासवाची जागा बदलायची नाही. एकदा जागा फिक्स केली की रोज देवपूजा करताना कासव त्याच जागेवर ठेवला गेला पाहिजे. इकडून तिकडं, तिकडून इकडं सगळ्या देवघरामध्ये कासव ठेवायचा नाही. उत्तरेला किंवा पूर्वेला तोंड करून तुम्हाला कासवाची दा जागा जी आहे ती फिक्स करायची आणि रोज तिथंच कासव ठेवायचा आहे. त्यामुळे लक्ष्मी आपल्या घरातली स्थिर राहते, अस्थिर होत नाही आणि घरात पैसा टिकतो. आणि देवघरात जर कासव ठेवत असाल तर तांब्याचा कासव ठेवला तर अतिउत्तम, कारण त्यांना लक्ष्मी प्राप्ती पटकन होते. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आधी तुमच्याकडं कासव असेल तर ठीक, नसेल तर तुम्ही नवीन घेत असाल तर आपल्याला आधी चेक करायचं आहे की लक्ष कासवाच्या खाली लक्ष्मी यंत्र आहे का. लक्ष्मी यंत्र असेल तर आपल्याला तो कासव तांदळातच ठेवायचा आहे. लक्ष्मी यंत्र नसेल तर पाण्यात ठेवला तरी चालेल. आणि जेव्हा तुम्ही हॉलमध्ये देव हॉलमध्ये कासव ठेवता तेव्हा तुम्हाला कासव जो आहे तो क्रिस्टलचाच ठेवायचा आहे, दुसरा कोणताही कासव ठेवायचा नाही. आणि तिसरी गोष्ट, bedroom kitchen hall sorry bedroom kitchen किंवा बाथरूम इकडे तिकडे कुठंही कासव ठेवायचा नाही. फक्त हॉल किंवा देवघर. जास्तीत जास्त अतिउत्तम कासव ठेवायची जागा म्हटलं तर देवघरच आहे, पण तुमच्या देवघरात जागा नसेल तर तुम्ही हॉलमध्ये ठेवला तरी चालेल. आपण प्रत्येक मंदिरामध्ये बघतो की मंदिरात सुरुवातीला आज जे सभामंडप आहे तिथेच कासव असतो. कासवाला सहा अंग असतात, चार पाय, एक तोंड आणि एक शेपूट. तसेच मानवाला देखील सहा शत्रू असतात, काम, क्रोध, मद, लोभ, मोह आणि मत्सर. या सर्व गोष्टीचा नाश नाश व्हावा म्हणून देखील आपल्याला कासव जो आहे तो आपल्या देवघरात स्थापन करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. मला जी थोडीफार माहिती होती मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. अशीच नवनवीन माहिती घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा. बऱ्याच वेळेस व्हिडिओ टाकला जातो पण कमेंट करत नाहीत. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर काही अडचणी असतील किंवा जर काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. Bye bye.